फेब्रुवारीच्या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतो, त्यामुळे मनोज जरांगेंनी थोडा धीर धरावा असं आवाहन मंत्री शंभूराज देसाईंनी केलंय. तर टिकणारं आरक्षण मिळण्यासाठी जरांगेंनी संयम धरायला हवा असं आवाहन Girish Mahajan आंनी केलंय.
मी मनोज पाटील जरांगे साहेबांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी उद्याचं आंदोलन करू नये. त्यांनी अशा पद्धतीनं सरकार सकारात्मक भूमिका घेते. अजूनही जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सकार सरकार सकारात्मक आहे. केव्हाही राज्य सरकारची ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी आहे.
की आम्हाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, म्हणजे नुसतं काहीतरी थातुरमातूर आम्ही का सांगायचं हे असं करा तसं करा, तर उद्या कोर्टातून निश्चित त्या बाबतीत स्टे येईल याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि म्हणून आता पुन्हा आम्हाला कुठेही कमी पडलो आम्ही, कुठेतरी घाईगर्दीमध्ये काहीतरी आरक्षण दिलं असं अजिबात होता कामा नये. म्हणून माझी पुन्हा विनंती आहे या माध्यमातून की आपण थोडं थोडी अजून संधी द्यावी. निश्चित शंभर टक्के आणि टिकणारं आरक्षण हे सरकारला या ठिकाणी द्यायचं.